तू मला अंगुराच, तू शेरनी शिकारी।
नमस्कार मित्रांनो, कसे असताना I hope की तुम्ही बरेच असताना. आपल्या लाडक्या भावाच्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आपण एक खतरनाक म्हणजे खतरनाक पद्धतीत व्हिडिओ घेऊन आलो, ते म्हणजे रिलिक्स आणि फोटोचा असेल मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओकडे न वेळ घालवता वळूया. त्या पहिले आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये व्हिडिओ कसा झाला ते नक्कीच कळवा. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओकडे वळूया.
आता आपल्याला VN open करून घ्यायचे मित्रांनो. VN open झाल्यानंतर प्लस आयकनवर दाबायचे. प्लस आयकनवर दाबल्यानंतर आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो. फोटो ॲड झाल्यानंतर आपल्याला 4 फोटो ॲड करून घ्यायचे. अशा पद्धतीनं आपल्याला 4 फोटो ॲड झालेले आहेत. 9.16चा रेशो ठेवायचा आहे मित्रांनो अशा प्रकाराने. आता दोन बोटाच्या साहाय्याने थोडं मोठं करून घ्यायचे आपल्याला. चारही फोटोची साईज वाढवून घ्यायची आहेत आपल्याला अशाच पद्धतीने. अशा पद्धतीने झाल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला VNचा मागला जे वॉटरमार्क आहे ते डिलीट मारून टाकायचे. स्टॉकमध्ये जायचे मित्रांनो. स्टॉकमध्ये गेल्यानंतर आपल्याला आता आपले जे व्हिडिओ आहे ते ॲड करून घ्यायचे आधी. आता जे आपले रिलिक्स आहे मित्रांनो ते रिलिक्स ॲड करून घ्यायचे. रिलिक्स ॲड झाल्यानंतर त्याला छोटं करून थोडंसं खाली घ्यायचे मित्रांनो. खाली घेतल्यानंतर आता आपल्याला इथं बीट मार्क द्यायचे मित्रांनो. बघू शकता गाण्याच्या अकॉर्डिंग बीट मार्क द्यायचे आहेत आपल्याला. बघू शकता अशा पद्धतीनं आपलं जिथं सॉन्ग गाणं चेंज होत आहे तिथं आपल्याला बीट मार्क द्यायचे. अशा पद्धतीने बीट मार्क द्यायचे. बीट मार्क दिल्यानंतर मित्रांनो तर आपल्याला शेवटचे एक बीट मार्क द्यायचे. अशा पद्धतीनं बीट मार्क द्यायचे. गाणं ॲक्युरेट झालं पाहिजे मित्रांनो. बघू शकता तुम्ही इथे एक बीट मार्क दिलेला आहे. आता आपल्याला त्या बीट मार्कपर्यंतच फोटो ठेवायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीनं फोटो ठेवायचा आहे मित्रांनो. थोडंसं महाग घ्यायचं. आता राहिलेला पार्ट आहे ते कट करून टाकायचं आहे अशा पद्धतीमध्ये. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीनं बघू शकता मित्रांनो. आता इथे एक आहे, याला कट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा जे पार्ट आहे फोटोचं ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला. बीट मार्कच्या बरोबर ठेवायचं आहे अशा पद्धतीनं. बघू शकता तुम्ही, फोटो कट करून घ्यायचा आहे. आता बरोबर ॲक्युरेट आपला सॉन्ग बसलेला आहे मित्रांनो. रिलिक्स आणि सॉन्ग एकच आहे मित्रांनो. स्टॉकमध्ये जाऊन ग्रीन स्क्रीन इफेक्ट आहे मित्रांनो आपल्याकडे, तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल.
बघू शकता अशा पद्धतीनं आता हे लावून घ्यायचा इफेक्ट आपल्याला. आता जायचं आहे मित्रांनो आपल्याला क्रोमामध्ये जायचं आहे मित्रांनो. क्रोमामध्ये गेल्यानंतर अशा पद्धतीनं स्क्रीन ग्रीन पूर्ण हे करून घ्यायचे, थोडी हेल्थ वाढवून घ्यायची मित्रांनो. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही दोन्हीची बी 100 अशा पद्धतीनं ठेवलेली आहे आपण, म्हणजे साईडचे जे ग्रीन ग्रीन दिसते ते गायब होऊन जाईल. अशा पद्धतीनं ॲड करून घ्यायचे. ॲड झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं आपला व्हिडिओ झालेला आहे. फोटो आता एकदम ॲक्युरेट पद्धतीने लावून घ्यायचे मित्रांनो. बघू शकता अशा पद्धतीत झालेलं आहे आपलं हे. सिम्पल थोडं हे करायचं आहे आपल्याला इथं. अशा पद्धतीने झालेलं आहे मित्रांनो आपलं, बघू शकता तुम्ही एक बार. अशा पद्धतीत आता आपल्याला इफेक्टवरती जायचे मित्रांनो. इफेक्टवरती गेल्यानंतर बेस ह्याच याच्यामध्ये राहायचे मित्रांनो. झूम 1मध्ये लावून घ्यायचं आहे आपल्याला इफेक्ट मित्रांनो. आता आपल्याला दुसऱ्या ह्याला लावून घ्यायचं आहे झूम 2 अशा पद्धतीमध्ये. तिथं दोनदा टॅप केल्यानंतर भेटून जाईल मित्रांनो. आता इथं लावायचं आहे झूम 1 मित्रांनो आपल्याला. हा इफेक्ट झाल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने बघू शकता मित्रांनो, असे इफेक्ट लावून झालेले आहेत आपले. आता थोडंसं आपलं हे जे ग्रीन स्क्रीनचं आहे थोडंसं ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं बघू शकता तुम्ही. तर आपल्याला फोटो जरा ॲडजस्ट करून घ्यायचे, झूम करून घ्यायचे मित्रांनो थोडं थोडं अशा पद्धतीनं बघू शकता. चारही फोटोला झूम करून घ्यायचे थोडं थोडं, म्हणजे जेणेकरून आपल्या व्हिडिओला थोडी शोभा येईल. अशा पद्धतीनं आता लास्टचा फोटो आहे, झूम करून घ्यायचं आहे. आपलं जे आता ग्रीन स्क्रीनचं आहे त्याला थोडंसं लहान करून घ्यायचं आहे अशा पद्धतीमध्ये बघू शकता. आता जो आपला रिलिक्स व्हिडिओ आहे त्याला थोडं वर घ्यायचं आहे अशा पद्धतीने बघू शकता. डायरेक्ट क्रोमामध्ये जायचं आहे. क्रोमामध्ये गेल्यानंतर मित्रांनो त्याला पूर्ण हे करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बघू शकता. सिम्पली राईट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपला सॉन्ग बी ॲड झालेला आहे. आता जे आपण की लावलेले होते मित्रांनो, आता ती की एक एक करून काढून टाकायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने बघू शकता, कारण की आपलं रिलिक जे आहे ते खाली जात आहे बघू शकता. आता सिम्पली थोडं वर आणायचं त्याला, थोडंसं चुकलं होतं इथं. अशा पद्धतीने बघू शकता झालेला आहे आपला व्हिडिओ रेडी. आता आपल्याला सिम्पली आता याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता दुसरा पार्ट आहे त्याला लगेच घेऊ हातावरती आपल्या. तर अशा पद्धतीनं व्हिडिओ आपला डाउनलोड होत आहे, बघू शकता तुम्ही.
सिम्पली अशा पद्धतीने आता डन करून घ्यायचं आहे. डन करून घेतल्यानंतर प्लस आयकॉनवर दाबून सिम्पली न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचे, आपले प्रोजेक्ट ॲड करून घ्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही 4 फोटो आहेत ते अलग अलग याच्यामध्ये ते ॲड करून घ्यायचे. अशा पद्धतीने ॲड करून झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे फोटो. ॲड झाल्यानंतर मित्रांनो ॲरोच्या बटनवरती क्लिक करून आपल्या प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. आल्यानंतर मित्रांनो
टॉपमध्ये आल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला व्हिडिओ आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपला व्हिडिओ ॲड झालेला आहे. आता ह्याचा रेशो ठेवायचा मित्रांनो 9.16, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. आता आपल्याला सिम्पली फोटो ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत मित्रांनो. जे जे एक्स्ट्रा पार्ट आहे ते कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. एकदम सॉन्गच्या याच्याप्रमाणे ॲड व्हायला पाहिजे मित्रांनो फोटो, कारण की आपला व्हिडिओ एकदम खतरनाक दिसला पाहिजे. बघू शकता टोटली फोटो झालेले आहेत. आपल्याला जे VNचा वॉटरमार्क आहे ते डिलीट करून टाकायचे मित्रांनो. सिम्पली आपल्याला आता एकदम फर्स्टला यायचे. फर्स्टला आल्यानंतर बघू शकता आता तुम्ही, आता आपल्याला क्रोमामध्ये जाऊन ब्लो स्क्रीन हे करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीनं राईट करून घ्यायचे मित्रांनो. सिम्पली आपले फोटो जे आहेत ते सिलेक्ट करून एकदम ॲक्युरेट लावून घ्यायचे आहेत. बघू शकता ह्या पद्धतीने. थोडंसं झूम करायचं मित्रांनो इथं अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. क्रोमामध्ये येऊन थोडेसे ॲडजस्टमेंट हे करायचे. हां, अशा पद्धतीनं आपलं हे झालेलं आहे. राईट करून घ्यायचं आहे. राईट करून झाल्यानंतर मित्रांनो नेक्स्ट फोटोला पण तेच करायचे, एकदम ॲक्युरेट पद्धतीनं बसवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही हे पण फोटो त्याच पद्धतीमध्ये घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही फोटो लावू शकता मित्रांनो.
इथे थोडासा एक्स्ट्रा पार्ट झालेला आहे मित्रांनो, त्याला थोडं कट करून घेतो आपण. अशा पद्धतीमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर एकदम ॲक्युरेट पद्धतीमध्ये आपला व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. तर एकदम फर्स्टला यायचं आहे. फर्स्टला आल्यानंतर अशा पद्धतीत आपलं हे झालेलं आहे मित्रांनो. तर आपल्याला सिम्पली इफेक्ट लावून घ्यायचे मित्रांनो. बघू शकता तुम्ही इफेक्ट व ती स्क्रीनवरती नाव हे होत आहेत मित्रांनो.
एकदम मित्रांनो आपला पहिला जो व्हिडिओ होता त्या पद्धतीमध्ये ह्या व्हिडिओला पण आपण लावून घ्यायचं आहे. झूम पहिल्याला झूम 1, दुसऱ्याला झूम 2 अशा पद्धतीमध्ये लावून घ्यायचं आहे मित्रांनो. बघू शकता आता आपल्याला जायचं आहे सिम्पली स्टॉकवरती. स्टॉकवरती जाऊन आता जे आपला व्हिडिओ आहे ब्लू स्क्रीनचा आणि ब्लॅक स्क्रीनचा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. क्रोमावरती जायचं आहे आणि अशा पद्धतीमध्ये हे करून घ्यायचं मित्रांनो. ते हर्ट जे आहेत किती छान दिसत आहेत बघा मित्रांनो. एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम नंबर एक व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. हर्टचा जो व्हिडिओ आहे त्याला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे मित्रांनो आणि ॲरोवरती दाबून आपल्याला डाउनलोड करून घ्यायचा आहे व्हिडिओ. अशा पद्धतीमध्ये डाउनलोड होत आहे. डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो डन करून घ्यायचं.